कालच आपण व्हिडिओ केला होता की जर वाल्मिक कराड सुटतोय तर त्याचे परिणाम बीडमध्ये काय होतील आणि लागलीच त्याचा प्रत्यय यायला सुरुवात झाली. हा व्हिडिओ पहा.
स्वतःला संपून घेतो. त्याचं कारण असं आहे की हे जर आरोपी ह्याच्यातले सोडले तर उद्या हे पण माझा खून करतील, हे पण मला अशाच निर्घृण पद्धतीनं, मग माझ्या कुटुंबात न्याय मागणारं कोणी नसन आणि माझ्या भावाला पण वाटेल की वा चला आपला भाऊ स्वतः संपला.
संतोष देशमुख यांचे बंधू Dhananjay Deshmukh यांनी बोलून दाखवलंय की जर यांच्यावर मोक्का लागला नाही, हे 302च्या खुनाच्या आरोपामध्ये जर आतमध्ये गेले नाही, त्यांच्यावर 302चा गुन्हा जर दाखल झाला नाही तर हे आमचं बीडमध्ये जगणं मुश्किल करतील. आपणही काल हेच बोलून दाखवलं होतं. संपूर्ण मीडियाच्या टाइमलाईनवरती वाल्मिक कराडची दहशत किती आहे, वाल्मिक कराड किती व्हाईट कॉलर माणसांची गरज आहे, वाल्मिक कराड आत गेल्याने काय काय घडू शकतं, वाल्मिक कराडची जर 1500 कोटींच्या आसपासची साम्राज्य जर त्यांनी उभं केलंय, संपत्ती जर त्यांनी उभं केली तर नक्कीच ती कष्टातून उभी केलेली नसतील, अनेक जणांचे मुंडके त्याखाली चिरडले गेलेले असतील असंही आपण बोललेलो होतो. अगदी शेतकऱ्यांनी सुद्धा बोलून दाखवलं की आमची कशा पद्धतीने वाल्मिक कराडने फसवणूक केलेली होती. वाल्मिक कराडचे हात कुटकुटपर्यंत पसरलेले आहे हे सर्वांनीच सांगितले. सुरेश धस यांनी थेट पुराव्यांसहित हे मुद्दे मांडले. मात्र आता वाल्मिक कराड सोडून इतर 7 जणांवरती मोक्का लावून तुम्ही वाल्मिक कराडला मोकळं तर करतात, पण अनेक जणांच्या जीवाला धोका निर्माण करून घेताय. त्यामुळेच यावेळी विषाची परीक्षा बघू नका असं सुद्धा वारंवार मनोज जरांगे सांगू पाहतायत. Dhananjay Deshmukh यांनी ही भीती बोलून दाखवली आहे की खंडणी ते खून असंच हे प्रकरण आहे. माझ्या भावाचा खून हा खंडणीच्याच प्रकरणातून झालेला आहे, तरी सुद्धा तुम्ही वाल्मिक कराडवरती मोक्का लावत नाहीयेत. आणि गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी भर अधिवेशनात शब्द दिला होता की कुठलाही आरोपी सोडणार नाही, मग वाल्मिक कराड कसा सुटतोय असा प्रश्न Dhananjay Deshmukh विचारताय. या पलीकडे जाऊन आणखी काही प्रश्न आहेत जे बीडमध्ये विचारले गेले पाहिजे. आता गेल्या एक महिनाभरापासून वाल्मिक कराडचं पुराण गायलं जरी जात असलं तरी वाल्मिक कराडची हिस्ट्री काय आहे, बीडमध्ये काय काय घडतंय, परळीमध्ये काय काय घडतंय, या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यामुळे महिनाभर हाताळलेलं हे प्रकरण आणि या प्रकरणातून हाती लागलेल्या गोष्टी सगळ्या महाराष्ट्राने बघितल्या आहेत आणि तरी सुद्धा जर वाल्मिक कराड बिनधास्त बाहेर पडत असेल तर मग बीडमधील जनता कशा पद्धतीने सुरक्षित राहील, किमान जी वाल्मिक कराडच्या विरोधात गेली ते तरी कसे सुरक्षित राहतील असा प्रश्न या निमित्तानं विचारला जातो.
वाल्मिक कराडला बीड जिल्हा बंदी असली पाहिजे, वाल्मिक कराडला पुन्हा कधीही परळीमध्ये फिरू नाही दिलं पाहिजे, अशी काहीशी कारवाई झाली पाहिजे, अशी सुद्धा आता मागणी होताना दिसते. मनोज जरांगे हे मस्साजोगमध्ये दाखल झालेले आहेत. धनंजय देशमुख यांनी कालच सांगितलं होतं की मी मोबाईलच्या टॉवरवर चढून त्या ठिकाणाहून आत्महत्या करेल, जसा माझा भाऊ गेला तसा मीही जीव सोडतो, कारण तसाही आता जर वाल्मिक कराड बाहेर आला तर आमच्या जीवाला धोकाच आहे. आणि आजपासून संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवर बसून आंदोलन सुरू केलेलं आहे. महिनाभर मोठमोठे नेते, आमदार, खासदार, मंत्री, अगदी अजित पवार सुद्धा संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना भेट देऊन गेले होते. पण महिनाभरानंतर सुद्धा जर हाताशी काहीच लागलं नसेल तर मग धनंजय देशमुख कुटुंबाला इतक्या दिवस फक्त खिळीत ठेवलं का, त्यांची दिशाभूल केली का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. वाल्मिक कराड याचे जे जे सूत्रधार आहेत, जे जे हाताखाली तयार झालेले चेले आहेत, मग ज्यामध्ये गोट्या गीते असेल, सुदर्शन घुले असेल, प्रतीक घुले असेल, आंधळे, जे काही या मर्डरमध्ये आणि मर्डरच्या बाहेर राहून जे लोक यामध्ये इन्व्हॉल्व होते त्या सगळ्याच लोकांपासून आता धोका निर्माण झालेला आहे. कारण जर या गोट्या गीते याच्याकडे जर 50 पिस्तुलं भेटत असतील आणि खुलेआम बीडमध्ये जर कुणाकडेही पिस्तूल असेल, त्यांच्याकडे लायसन असेल, कुणीही हवेत गोळीबार करत असेल तर मग या बीडचा बिहार नाही, त्यापेक्षाही भयान परिस्थिती बीडमध्ये झालेली आहे. विशेष म्हणजे धनंजय मुंडेंनी ही केस जर त्यांची या केसमध्ये किंवा या खुनामध्ये कुठलीही इन्व्हॉल्वमेंट नव्हती तर वाल्मिक कराड त्यांच्या कितीही जवळचा असेल, पण जर एका व्यक्तीचा जीव घेण्यापर्यंत जर वाल्मिक कराडची मजल गेली असेल तर धनंजय मुंडेंनी सुद्धा वाल्मिक कराडच्या डोक्यावरून हात काढून घेणं गरजेचं होतं. पण ते सोडून जर त्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न होत असेल तर येत्या काळात ही जनता धनंजय मुंडेंना माफ करणार नाही असं सुद्धा आता बोललं जातंय. या पलीकडे जाऊन धनंजय मुंडेंच्या जवळचा वाल्मिक कराड असल्यानं हे प्रकरण निष्पक्षतेपणे किंवा स्वतंत्रपणे चौकशी या प्रकरणाची होणार नाही, म्हणून धनंजय मुंडेंनी नैतिकदृष्ट्या तरी राजीनामा देणं गरजेचं होतं असं देखील सुरेश धस यांनी बोलून दाखवलेलं होतं. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये हाताशी काहीही जर आलं नाही तर मात्र अवघड होऊन बसेल. आणि धनंजय देशमुख यांनी जो महत्त्वाचा मुद्दा बोलून दाखवलाय की जर हे सुटलेले आरोपी ज्यांच्यावर मोक्का लागलेला नाहीयेत हे जर बाहेर आले तर आमच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो आणि त्यांच्या जीवाला काही होणार नाही याची गॅरंटी देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही घेऊ शकता का, हा प्रश्न तुमच्यासाठी. या मुद्द्यावरती जास्तीत जास्त व्यक्त व्हा, हा व्हिडिओ होईल तितका लोकांपर्यंत शेअर करा. जय महाराष्ट्र.